ध्येय तयारी शालेय जीवनातील स्पर्धा परीक्षांची इयत्ता पहिली ते आठवी. Harshada online education या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सर्व विद्यार्थी मित्रांचे स्वागत करतो आहे. आपण सर्वजण इयत्ता चौथीपासून इयत्ता पाचवीमध्ये जाणार आहोत. इयत्ता पाचवीमध्ये होणारी नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेचा अभ्यास आपण सर्वजण करणार आहोत. या परीक्षेमध्ये गणित हा विषय खूप महत्त्वाचा आहे. गणित या विषयावर 20 प्रश्न विचारले जातात. 20 प्रश्न आणि 25 गुण. मग आपण या 20 प्रश्नांचा परिपूर्ण अभ्यास होण्यासाठी आपण घटकनिहाय टेस्ट सिरीज सुरू करणार आहोत. मला नक्की खात्री आहे फायनल परीक्षेमध्ये या टेस्ट सिरीजचा आपल्याला नक्की फायदा होईल. आज आपण या व्हिडिओमध्ये घटक पहिला संख्या आणि संख्या पद्धती यावरील आधारित असणाऱ्या 20 प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझा Harshada online education हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. घटक पहिला संख्या आणि संख्या पद्धती. प्रश्न क्रमांक 1 काय दिलाय पहा. प्रश्न पहिला 4, 2, 0 आणि 8 अंक पुनरावृत्त होऊ शकतात हे वापरून बनणाऱ्या कमाल व किमान 5 अंकी संख्येतील फरक किती? आता हा प्रश्न सोडवत असताना सगळ्यात महत्त्वाचं काय पहा, या ठिकाणी कमाल आणि किमान आपल्या 5 अंकी संख्या तयार करायची आणि त्याच्यामधला फरक काढायचा आहे. तर फरक काढायचा आहे म्हणजे आपल्याला काय करायचे, वजाबाकी करायचे. आता वजाबाकी करायचे तर वजाबाकी कशाची करायचे, या 4 अंकापासून म्हणजे 4, 2, 0 आणि 8 या 4 अंकापासून आपल्याला 5 अंकी मोठ्यात मोठी आणि 5 अंकी लहानात लहान संख्या तयार करायची आहे. आता दिलेत अंक 4 आणि आपल्याला मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या तयार करायची आहे. तर संख्या तयार करत असताना सुरुवातीला आपल्या 4 अंकी सर्वात मोठी संख्या कोणती तयार होते हे माहीत आहे. कोणती तयार होईल पहा, 8, 4, 2 आणि 0. आता तयार झालेली संख्या 4 अंकी आहे, आपल्या 5 अंकी सांगितलं आहे, म्हणून आपण काय करायचं आहे, सुरुवातीला 8 जो आहे तो आणखी एकदा लिहायचा आहे, म्हणजे 88,420 ही मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या तयार होईल. ही कमाल, कमाल म्हणजे मोठ्यात मोठी, लक्षात राहू द्या. त्यानंतर आपल्याला किमान 5 अंकी संख्या तयार करायची आहे. 5 अंकी संख्या तयार करण्यापूर्वी आपण 4 अंकी संख्या तयार करून घेऊया. 0 असेल तर शून्यापेक्षा लहान अंक सुरुवातीला लिहा, नंतर 2 नंबरला 0 लिहा, त्यानंतर अंकाचा चढता क्रम लिहायचा आहे आपल्याला. 2048 ही 4 अंकी लहानात लहान संख्या तयार झाली. आपल्या 5 अंकी तयार करायची आहे, मग 0 2 वेळा आल्या, ही आपली 5 अंकी लहानात लहान संख्या तयार झाली 20,048. आता यांच्यातला फरक विचारला आहे, म्हणजे 20,048 आपल्याला काय करावं लागेल, वजा करावं लागेल. वजाबाकी करा, प्रॉपर पद्धतीने वजाबाकी करा. शून्यातून 8 जात नाही, उसना घ्या. या ठिकाणी 1, या ठिकाणी 10, 10तून 8 गेले 2, 1मधून 4 जात नाही, उसना घ्या.
4मधून 1 उसना घेतला 3, या ठिकाणी 11 तयार झाले, 7 आणि 4 11. आता या ठिकाणी पहा 72, एकक आणि दशक स्थानी 72 कुठे आहे पहा, फक्त पर्याय क्रमांक ए मध्ये आहे. म्हणजे याचं उत्तर आपल्याला पूर्ण वजाबाकी न करता सुद्धा सांगता येईल की 68,372 या कमाल आणि किमान 5 अंकी संख्येतला फरक आहे. परंतु सोडवूया आपण. 3 मधून 0 गेले 3, 8 मधून 0 गेले 8 आणि 8 मधून 2 गेले 6, 68,372 हे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आलं. या पद्धतीचा प्रश्न अनेक वेळा आपल्याला परीक्षेमध्ये विचारलेला पाहायला मिळतो. लक्षात सर्वांच्या. प्रश्न क्रमांक 2 पहा, 6 अंकी कमाल आणि 4 अंकी किमान संख्यांची बेरीज किती आहे. आता हे उदाहरण आपल्याला बेरजेवर आधारित आहे, परंतु बेरीज कशाची करायची आपल्याला? 6 अंकी कमाल, कमाल म्हणजे मोठ्यात मोठी, आणि 4 अंकी किमान, किमान म्हणजे लहानात लहान. आता 6 अंकी कमाल, 6 अंकी कमाल संख्या तयार करत असताना 6 वेळा 9 लिहा, 1 2 3 4 5 आणि 6, ही 6 अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार झाली. आणि 4 अंकी किमान संख्या, 4 अंकी किमान संख्या लिहित असताना 1 वर 3 0 द्या सोप्या पद्धतीनं. यांची बेरीज करायची आपल्याला, प्रॉपर पद्धतीनं करा. 9 9 9 9 1 10, हातचे 1, 9 1 10, हातचे 1, 9 1 10, एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष 10 लक्ष किंवा 10 लाख 999. किती नंबर पर्याय पहा, या ठिकाणी पर्याय क्रमांक सी आहे. लक्षात सर्वांच्या, खूप सोपा आहे. या पद्धतीचे प्रश्न आपल्या पहिल्या घटकावर असले विचारलेले आपल्याला दिसून येतात. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, 8 5 2 3 या अंकाचा एक एकदा उपयोग करून तयार होणारी मोठ्यात मोठी विषम संख्या कोणती आहे? आता आपल्याला अंक कोणकोणते दिलेत पहा, 8 5 2 आणि 3 यापासून मोठ्यात मोठी विषम संख्या आपल्याला तयार करायची आहे. मोठ्यात मोठी विषम संख्या, तर 4 अंकी 5 अंकी असं काय म्हटलेलं नाही आहे, याचा अर्थ 4 अंक दिले तर 4 अंकी संख्या तयार करून घ्या. आता याच्यामध्ये ऑप्शन एकदा चेक करा, यामध्ये पर्याय क्रमांक ए आणि पर्याय क्रमांक सी ही दोन उत्तरं कसंच येणार नाही आहेत का, तर ह्या समसंख्या आहेत, आपल्याला विचारले विषम संख्या, हेही आपल्याला प्रश्न सोडवत असताना महत्त्वाचं आहे. आता आपण मोठ्यात मोठी संख्या तयार करूया, ती सम आहे का विषम आहे नंतर बघूया. मोठ्यात मोठी संख्या तयार करत असताना दिलेल्या अंकाचा उतरता क्रम लावायचा आहे, 8 5 3 2. आता 8532 ही समसंख्या तयार होते. मग आपल्याला एकक आणि दशकाची फक्त अदलाबदल करावी लागेल, म्हणजे आपल्याला विषम संख्या मोठ्यात मोठी मिळेल 8523. तर 8523 किती नंबर आहे पहा, पर्याय क्रमांक बी आहे. याचं उत्तर आलं पर्याय क्रमांक बी. या पद्धतीनं आपल्याला कधी कधी ऑप्शन पण कट पद्धतीने जायचं आहे, म्हणजे ए आणि सीचं उत्तर येणार नाही आहे, काय येणार नव्हतं, तर हे समसंख्या आहेत. समसंख्या कशाला म्हणायचं हे आपणा सर्वांना माहीत आहे. या लक्षात सर्वांच्या.
प्रश्न क्रमांक चौथा पहा, 71 व 73 यांच्या बाबतीत पुढीलपैकी कोणते विधान सत्य आहे? आता या ठिकाणी विधान सत्य म्हणजे वाक्य कोणतं सत्य आहे, बरोबर आहे पाहायचं आहे 71 आणि 73साठी. इथं लिहितोय मी 71 आणि 73. पहिला ऑप्शन पहा, दोन्ही विषम संख्या आहेत. आता या ठिकाणी ए उदाहरण ए ऑप्शन बरोबर, दोन्ही विषम संख्या आहेत, ठीक आहे. त्यानंतर जोडमूळ संख्या आहेत, बी जोडमूळ संख्या आहेत. जोडमूळ संख्येची व्याख्या काय आहे? ज्या दोन संख्येमध्ये एक संयुक्त संख्या असते किंवा दोनच्या टप्प्याने येणारी. आता या ठिकाणी आपण जर पाहिलं तर 71 आणि 73, 71 ही मूळ आहे, 73 सुद्धा मूळ आहे आणि याच्यामध्ये फक्त आणि फक्त 72 ही संयुक्त संख्या आहे, म्हणजे बी सुद्धा ऑप्शन बरोबर आहे. ज्यावेळेस तुम्हाला डी ऑप्शन सर्व पर्याय बरोबर दिसतात त्यावेळेस तुम्हाला सर्व ऑप्शन चेक करावं लागतात. त्यानंतर सी पहा, दोन्ही मूळ संख्या आहेत, बरोबर, 71 ही मूळ आहे आणि 73 ही मूळ आहे. याचा अर्थ पर्याय क्रमांक डी हे आपलं बरोबर उत्तर आहे. तुम्हाला पर्याय क्रमांक 4चं वर्तुळ काय करायचं आहे, रंगवायचं आहे, कारण वर पुढील सर्व पर्याय काय आहेत बरोबर आहेत. आलं लक्षात सर्वांच्या? प्रश्न क्रमांक पाचवा पहा, यन या कोणत्याही नैसर्गिक संख्येच्या बाबतीत पुढीलपैकी कोणते विधान सत्य आहे? सत्य म्हणजे बरोबर. या ठिकाणी कोणते विधान सत्य आहे पहा. आता यन ही कोणती एक नैसर्गिक संख्या आहे. नैसर्गिक संख्या कशाला म्हणायचं आपण सर्वांना माहीत आहे, 1 पासून सुरू होणाऱ्या सर्व संख्या 1, 2, 3, 4, 5 अशा अनंत संख्या, या अनंत संख्यांना नैसर्गिक संख्या असं म्हणतात. आता कोणत्याही बाबतीत हे विधान सत्य पाहिजे. ए ऑप्शन काय दिलं आहे पहा, यन घन is greater than N वर्ग. आता समजा आपण एन बरोबर 2 जर किंमत घेतली तर एनचा वर्ग एनचा घन म्हणजे 2चा घन हा 2च्या वर्गापेक्षा मोठा असतो, म्हणजे विधान सत्य आहे 2च्या बाबतीत, म्हणजे 2चा घन 8, 8 हे मोठं 4पेक्षा. परंतु हे विधान एक या नैसर्गिक संख्येबाबतीत मात्र काय होते पहा, 1चा घन is greater than 1चा वर्ग, 1चा घन 1 आणि 1चा वर्गसुद्धा 1, म्हणजे 1 हे 1पेक्षा मोठं नाही आहे, त्यामुळे ए पर्याय एक बाबतीत असत्य आहे, म्हणजे आपल्याला हा पर्याय रंगवायचा नाही आहे, कारण त्यांनी कोणत्याही बाबतीत सत्य दिलेलं आहे, त्यामुळे ए कॅन्सल झाला. बी पहा, 0 यांची किंमत 2 घ्या, बरोबर आहे, सत्य आहे. आता 1च्या बाबतीत पण सत्य आहे का पहा, तर 1च्या बाबतीत सुद्धा सत्य आहे, बरोबर, म्हणजे पर्याय क्रमांक बी हे आपलं बरोबर उत्तर आहे. पुढचे पर्याय आपण चेक करूया. सी पर्याय काय दिला आहे पहा त्यांनी, एन बरोबर 0 म्हणजे 2 बरोबर 0 असू शकेल का किंवा 1 बरोबर 0 असू शकेल का, तर नाही आहे, ह्या कॅन्सल झाला. त्यानंतर डी पहा, एनचा वर्ग is less than एनचा घन आहे, तर एनचा वर्ग 2, 2 आपण एन बरोबर 2 घेतलं, 2चा वर्ग हा 2च्या घनापेक्षा लहान आहे, हे विधान सत्य आहे. 4 हे 8पेक्षा लहान आहे. परंतु एक बाबतीत मात्र हे असत्य होतं आहे. पहा, 1चा वर्ग is less than 1चा घन, 1चा वर्ग 1, 1चा घन 1, इथं मात्र हे विधान असत्य होतं आहे, म्हणून पर्याय क्रमांक डी सुद्धा असत्य आहे. त्यामुळं पर्याय क्रमांक बी हे सत्य विधान आहे. लक्षात सर्वांच्या, हा प्रश्न पाठीमागच्या परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे. असे प्रश्न विचारले जातात, त्यामुळे प्रश्न काळजीपूर्वक वाचणं हे खूप महत्त्वाचं आहे. प्रश्न क्रमांक 6 पहा, ए बी सी डी या संख्यामध्ये वापरलेला कमाल अंक 5 आहे व तो एकदाच वापरला आहे, बाकीचे अंक ज्ञात नाहीत. तर ए बी सी आणि डी हे 4 संख्या तुम्हाला दिलेल्या आहेत. तर याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न काय विचारला आहे, तर किमान, किमान म्हणजे लहानात लहान, ए लहान आहे सर्वात, बी लहान आहे, सी लहान आहे का डी लहान आहे हे आपल्याला शोधायचं आहे. आता याच्यामध्ये महत्त्वाचं काय, कमाल अंक 5 आहे, म्हणजे याच्यामध्ये मोठ्यात मोठा अंक 5 आहे. एक संख्या काय पहा, ए बरोबर स्टार 5, त्यानंतर बी बरोबर काय, बी संख्या काय आहे पहा 5 आणि 3 स्टार आहेत. त्यानंतर सी ही संख्या काय आहे 2 स्टार 5 आणि स्टार आहे. आणि डी ऑप्शन काय आहे किंवा डी संख्या काय आहे 5 हे एकक स्थानी आहे. आता या ठिकाणी पहा, या 5 हे शतक स्थानी म्हणजे इथं 500 किंमत आहे याची, त्यानंतर 5 हे 5000 याची किंमत आहे, याची 50 आहे आणि याची 5 आहे, बरोबर. आता याच्यामध्ये जे 3 अंक आहेत ते 5पेक्षा लहान आहेत, 5पेक्षा लहान. मग आपल्या लक्षात येईल, समजा या ठिकाणी आपण 4 लिहिलं 5पेक्षा लहान, तर हे 4500 समथिंग होईल. या ठिकाणी 5400, यानंतर हे 4050 वगैरे होईल. इथे या ठिकाणी 0 0 जरी घेतला तरी अडचण नाही आहे. इथं मात्र आपल्याला एकक स्थानी 5 आहे, 5पेक्षा हे 3 अंक लहान आहेत, त्यामुळं याच्यामध्ये जी किमान संख्या आहे ती आहे पर्याय क्रमांक डी. किती नंबर ऑप्शन आहे पहा डी, तर सी ऑप्शन आहे. तर सीमध्ये डी आहे, म्हणजे डी ही सर्वात लहान संख्या आहे. समजा मोठी प्रश्न विचारला असता तर बी हा सर्वात मोठी आहे, कारण इथं बी हे हजार स्थानी, 5 हे हजार स्थानी आहे, त्यामुळे बी ही संख्या सर्वात मोठी असते. आपल्याला किमान विचारले, लहानात लहान विचारले, म्हणून आपलं पर्याय क्रमांक सी आपलं बरोबर उत्तर आहे. लक्षात सर्वांच्या. प्रश्न क्रमांक 7 पहा, 1 ते 30 पर्यंतच्या संख्यांची बेरीज किती आहे? प्रश्न आपल्याला काय विचारला, 1 ते 30 पर्यंतच्या संख्यांची बेरीज. मग आपण हे त्रिकोणी संख्येवर आधारित असणं उदाहरण आहे, हे पण सोडू शकतो. म्हणजे 30 पाय असणारी त्रिकोणी संख्या किंवा 30 या क्रमांकाची त्रिकोणी संख्या कोणती हे आपल्याला विचारलं, तर 30 गुणिले 30 गुणिले 31 भागिले 2. त्रिकोणी संख्येवर एक वेगळा व्हिडिओ मी बनवतोय पहा, तो तुम्ही पहा. बे एक बे 15, 15 गुणिले 31, 15 एके 15, 5 हातचे 1, 15 3 45, 45 आणि 1 46, 465 उत्तर आलं आपलं. पर्याय क्रमांक ए हे बरोबर आहे. या पद्धतीनं पण हे उदाहरण सुटेल. त्यानंतर हे आपल्याला माहीत आहे 1 ते 10 या अंकांची बेरीज 55 येते. त्यानंतर 11 ते 20 यांची बेरीज 155 आहे आणि 21 ते 30 यांची बेरीज किती आहे पहा, 255 आहे. हे आपल्याला झालेलं आहे. मग आपण याची पण बेरीज करू शकतो. 55 अधिक 155 अधिक 255, 5 त्रिक 15ला 5, हातचे 1, 5 त्रिक 15 1 16, हातचे 1, 2 2 4, 465 आपलं उत्तर आहे. या पद्धतीने सोडवा किंवा त्रिकोणी संख्येचा वापर करून हे उदाहरण तुम्ही सोडवू शकता. कमी वेळेमध्ये हे उदाहरण आपलं होईल. आलं लक्षात सर्वांच्या? प्रश्न क्रमांक 8 पहा. 3 ते 105 पर्यंत किती विषम संख्या आहेत? विचारले विषम संख्या आणि 3 पासून 105 पर्यंत. आता आपल्याला हे माहीत आहे, दोन पद्धतीने उदाहरण सोडवता येईल आपल्याला. 1 ते 100 पर्यंतच्या विषम संख्या माहीत आहेत. किती आहेत? 50 आहेत. 1 ते 100मध्ये 50 आहेत. आता इथं 3 ते म्हटलेलं आहे, म्हणजे 1 2 3, 3 ते म्हटलं 3 आपल्याला काउंट करायचं आहे, बरोबर. 3 पासून पुढे काउंट करायचं आहे. 3च्या आधी एकच आहे म्हणून येथून आपण 1 वजा केला, किती आलं पहा, 49. आणि या ठिकाणी 100च्या पुढे किती आहेत? 1 3 आणि 5, 3 आहेत. अधिक 3 करा, 9 3 12, हातचे 1 52. तर 3 ते 105मध्ये 52 विषम संख्येत पर्याय क्रमांक ए आला. जर तुम्ही वेगळ्या पद्धतीने सोडवलं तर 105 वजा 3 करा, उत्तर किती येते पहा, 102 संख्येत. याला भागिले 2 करा, बे पंचे 10, बे एक बे, 51 संख्या आल्या विषम. परंतु आपण या ठिकाणी 3 हे वजा केल्यामुळे 3ला धरलं नाही आहे, त्यामुळे अधिक 1 करावं लागेल, उत्तर आपलं 52 येत आहे. म्हणजे या पद्धतीने सोडवलं तरी उत्तर आपलं 52च येणार आहे. आलं लक्षात सर्वांच्या? प्रश्न क्रमांक 9 पहा. 2 अधिक 22 अधिक 222 अधिक 2222 अधिक या श्रेणीमध्ये 8 साखळ्या आहेत. जर त्यांची बेरीज केली तर दशक स्थानावर कोणता अंक येईल? पहिला पर्याय आहे 2, दुसरा 5 आहे, तिसरा 4 आहे आणि डी 7 आहे. आपण लिहून घेऊया. बघा, 22, 222, 2222 या पद्धतीनं आहे. म्हणजे या ठिकाणी पहा 1 2 3 4 5 6 7 आणि 8 या पद्धतीने 8 साखळ्या आहेत. म्हणजे या ठिकाणी हे वाढत जात आहे. ह्याची काही आवश्यकता नाही आपल्याला करायची, फक्त एकक स्थान पहा. एकक स्थानी 8 2 16 येणार आहे, बे एक बे 2 4, बे 8 16ला 6, हातच्याला 1. आता दशक स्थानी मात्र 7 वेळा 2 येत आहे. 1 2 3 4 5 6, 7 2 14 आणि 1 15ला 5 आणि हातच्या 1 जाणार आहे. म्हणजे दशक स्थानचा अंक काय येईल पहा, दशक स्थानचा अंक 5 येईल. पर्याय क्रमांक बी आहे. लक्षात सर्वांच्या?
प्रश्न क्रमांक 10वा पहा, एक्स ही एक समसंख्या आहे तर क्रमाने येणारी पाचवी विषम संख्या कोणती? आता याच्यामध्ये पहा, एक्स ही एक समसंख्या आहे आणि एक्स नंतर क्रमाने येणारी आपले किती विचारले, पाचवी विषम संख्या विचारली. आता एक्स नंतरची पहिली विषम संख्या कोणती येईल पहा, एक्स अधिक 1 येईल. एक्स नंतरची पहिली विषम संख्या एक्स अधिक 1 आली, कारण कोणत्याही समसंख्येमध्ये 1 मिळवलं की विषम संख्या मिळते. 4मध्ये 1 मिळवा, तुम्हाला पुढची विषम संख्या मिळेल 5, म्हणजे अधिक 1 केलं की आपल्या पुढची विषम संख्या मिळते. आता 5 पैकी एक विषम संख्या मिळाली एक्स अधिक 1, 4 विषम संख्या राहिल्या, 2चा टप्पा असतो म्हणजे 4 2 8 आलं, म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये 8 काय करावं लागेल, ॲड करावं लागेल. म्हणजे एक्स अधिक 1मध्ये समजा आपण 8 मिसळलं तर एक्स अधिक 9 ही एक्सच्या पुढची पाचवी विषम संख्या असेल. पर्याय क्रमांक सी आहे. का लक्षात सर्वांच्या? प्रश्न क्रमांक 11 पहा, 64 या संख्येचे वर्गमूळ कोणत्या संख्येचा घन आहे? प्रश्न काळजीपूर्वक वाचा. 64 संख्येचे वर्गमूळ कोणत्या संख्येचा घन आहे असं विचारलं आहे. सुरुवातीला आपल्याला काय करून घ्यावं लागेल, 64चं वर्गमूळ काढावं लागेल. 64चं वर्गमूळ किती आहे पहा, 8 आहे. 8 8 64. आता 8 हा कोणत्या संख्येचा घन आहे, म्हणजे 8चं घनमूळ किती आहे, तर 8 हे 2चा घन आहे, म्हणजे आपण असं लिहू शकतो, म्हणजे 8चं घनमूळ 2 आहे, तर तो कोणत्या संख्येचा घन आहे, तर 2चा घन आहे, म्हणजे आपलं उत्तर आलं 2. किती नंबर पर्याय पहा, पर्याय क्रमांक डी आहे. लक्षात सर्वांच्या. प्रश्न क्रमांक 12 पहा, ज्यांच्या एकक स्थानी 3 आहे अशा 2 अंकी मूळ संख्या किती आहेत? सगळ्यात महत्त्वाचं काय पहा, एकक स्थानी 3 पाहिजे आणि 2 अंकी मूळ संख्या पाहिजेत. आता 2 अंकी मूळ संख्या पाहिजेत, आपण हे जर काळजीपूर्वक वाचलं तर याच्यामध्ये 3 ही एक एकक स्थानी 3 असणारी मूळ संख्या आहे, परंतु ती एक अंकी आहे. आपल्याला किती पाहिजेत, 2 अंकी पाहिजेत. म्हणजे आपल्याला कुठून सुरू करायचं आहे, 10पासून येणाऱ्या पुढच्या. मग पहा आपल्याला माहीत आहे 13 ही एक मूळ संख्या आहे एकक स्थानी 3 असणारी, त्यानंतर 23, त्यानंतर 43 आहे एकक स्थानी 3 आहे, त्यानंतर 53 आहे, त्यानंतर 73 आहे, 83 आहे. एकूण किती मूळ संख्या आहेत की ज्याच्या एकक स्थानी 3 आहेत, 1 2 3 4 5 आणि 6. पर्याय क्रमांक डी आहे. लक्षात सर्वांच्या.
प्रश्न क्रमांक 13वा पहा. 4,62,639 या संख्येतील 4च्या नंतर येणाऱ्या 6ची स्थानिक किंमत ही 2 नंतर येणाऱ्या 6च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? आता याच्यामध्ये काय विचारलं आहे पहा, संख्या लिहून घेऊया सुरुवातीला. 4,62,639. काय म्हटलं त्यांनी आपल्याला? 4 नंतरच्या 6ची स्थानिक किंमत. तर 4 नंतरची 6ची स्थानिक किंमत कोण म्हणजे ही किती आहे पाहायची? 60,000. आणि पुढे काय म्हटलं आहे त्यांनी आपल्याला? 2 नंतर येणाऱ्या 6च्या स्थानिक किमतीच्या. आता 2 नंतर कोणाची स्थानिक किंमत किती आहे? 2 नंतर 600. मग आपल्याला काय पाहायचं आहे की 60,000 हे 600च्या किती पट आहे, कारण याच्या नंतर येणाऱ्या 6ची स्थानिक किंमत पाहायची आहे ना, म्हणजे ज्याची पाहायची आहे त्या अंशामध्ये लिहा. 60,000 अंशामध्ये आलं आणि छेदामध्ये 600 आलं. या शून्याला शून्य कॅन्सल, या शून्याला शून्य कॅन्सल, 6 1 6, 6 1 6, 6 0 0, 6 0 0, 100 उत्तर आलं, 100 पट आहे. म्हणजे 60,000 हे 600च्या 100 पट आहे. पर्याय क्रमांक ए बरोबर आहे. लक्ष सर्वांच्या. प्रश्न क्रमांक 14 पहा. 200च्या पुढील पाचवी विषम संख्या, सहावी समसंख्या आणि आठवी विषम संख्या यांची बेरीज किती आहे? आता पहा, हे आपल्याला सुरुवातीला काढून घ्यावं लागेल. सुरुवातीला काय म्हटलं आहे? पाचवी विषम संख्या. आता 200च्या पुढची पाचवी विषम संख्या, पहिली संख्या कोणती आहे पहा, 201 आहे. आता राहिल्या 5 मधली एक आपण पाहिली, त्यानंतर किती राहिलं आपल्या? 4 राहिल्या. किती राहिल्या? 4. मग 4 राहिल्या तर 4 2 8, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला 8 काय करावं लागेल? ॲड करावं लागेल, म्हणजे 209. म्हणजे 209 ही 200च्या पुढची पाचवी विषम संख्या आली. आलं लक्षात सर्वांच्या. पुढे पहा, सहावी समसंख्या म्हटलेलं आहे. आता 200च्या पुढची सहावी, 6 2 12 अधिक 12 ॲड करा, 212 झालं. ओके, 212 ही सहावी समसंख्या आहे. आणि पुढे आठवी विषम संख्या म्हटलेलं आहे. 200च्या पुढची पहिली विषम संख्या, याच्यामध्ये अधिक 1 करावं लागेल, म्हणजे 201 झाली. आता राहिल्या 7, 201 राहिल्या 7, 7 2 14, 201 मध्ये 14 आपल्याला काय करावं लागेल? ॲड करावं लागेल, 215. ही आठवी विषम आहे. आता यांचं आपल्याला काय करायचं आहे? यांची आपल्या बेरीज करायची. बघा इथं बेरीज करतोय, 209 अधिक 212 अधिक 215.
9 2 11, 11 5 16 6 1 3, बे दोन्ही 4, बे त्रिक 6, 636 आहे का पर्याय 636? तर पर्याय क्रमांक डी आहे. लक्षात सर्वांच्या. प्रश्न क्रमांक 15 पहा, 23व्या क्रमांकाची त्रिकोणी संख्या कोणती आहे? आता त्रिकोणी संख्या तुम्हाला माहीत पाहिजे. त्रिकोणी संख्यासाठी एक वेगळा व्हिडिओ मी तयार करतोय, तो तुम्हाला नंतर पाठवेल. आता 23व्या क्रमांकाची त्रिकोणी संख्या म्हणजे 23 पाय असणारी त्रिकोणी संख्या. तर आपल्या 23व्या क्रमांकाची त्रिकोणी संख्या काढायची असेल तर त्रिकोणी संख्येचे सूत्र काय आहे पहा, एन अधिक कंसामध्ये एन गुणिले, सूत्र लिहून घ्या, एन गुणिले कंसामध्ये एन अधिक 1 भागिले 2. हे त्रिकोणी संख्या काढण्याचं सूत्र आहे. एन म्हणजे कितव्या क्रमांकाची? 23व्या, म्हणजे 23 गुणिले 23 अधिक 1 भागिले 2. मग काय झालं पहा, 23 गुणिले 23 अधिक 1 24, 24 भागिले 2. सोडवा हे, बे एक बे, 12 2 24, 12 3 36ला 6 चे 3, 12 2 24, 24 आणि 3 27, 276. 276 आहे का पर्यायामध्ये पहा, पर्याय क्रमांक सी आहे. या पद्धतीने आपल्याला त्रिकोणी संख्या काढता येईल. हे त्रिकोणी संख्या काढण्याचं सूत्र आहे, सर्वांनी लिहून घ्या, ज्यांना माहीत नाही त्यांनी लिहून घ्या. ओके. प्रश्न क्रमांक 16 पहा, 51 ते 100 दरम्यान एकूण किती जोडमूळ संख्येच्या जोड्या आहेत? प्रश्न काय विचारला आहे? जोडमूळ संख्या जोड्या आणि 51 ते 100मध्ये आपल्याला माहिती आहे सर्वांना, हे आपलं पाठ असतं, 1 ते 100मध्ये, 1 ते 100मध्ये जोडमूळ संख्येच्या जोड्या ह्या 8 आहेत, बरोबर. परंतु 51 ते 100मध्ये हे आपल्याला माहीत नसतं. तर 51 ते 100मध्ये कोणकोणते आहेत पहा जोडमूळ संख्या, 59 61 ही एक जोडमूळ संख्येची जोडी आहे आणि 71 आणि 73 या दोन जोड्या आहेत ती 51 ते 100मध्ये, आणि राहिल्या 5 जोड्या ह्या 1 ते 50मध्ये आहेत. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आपलं आहे पर्याय क्रमांक बी, 2 जोड्या आहेत. त्या कोणत्या आहेत? 59 61 आणि 71 73 ह्या दोन जोडमूळ संख्यांच्या जोड्या 51 ते 100मध्ये असलेल्या आपल्याला दिसून येतात. आलं लक्षात सर्वांच्या? प्रश्न क्रमांक 17 पहा, 120 या त्रिकोणी संख्येचा पाया किती आहे? प्रश्न काय विचारला आहे पहा, 120 या त्रिकोणी संख्येचा पाया म्हणजे काय, तर 120 ही कितव्या क्रमांकाची त्रिकोणी संख्या आहे. आता याच्या आधीचा प्रश्न होता तो उलट होता, वेगळा होता, याच्या उलट वेगळा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. आता 120 ही कितव्या क्रमांकाची त्रिकोणी संख्या हे काढण्यासाठी काय करायचं, दिलेल्या त्रिकोणी संख्येची दुप्पट करा, 240 आली आणि 240च्या जवळची परंतु त्याच्यापेक्षा लहान वर्गसंख्या शोधा, 225 आहे, याचं वर्गमूळ काढा, 225 वर्गमूळ 15 म्हणजे 120 ही 15वी त्रिकोणी संख्या आहे. आपल्या लक्षात येईल 15 गुणिले 16 छेद 2 जर केला आपण बे एक बे, बे आठ 16, 15 8 120, तरी आपलं उत्तर कन्फर्म होईल. म्हणजे पर्याय क्रमांक सी हे आपलं बरोबर उत्तर आहे. 15व्या क्रमांकाची जी त्रिकोणी संख्या आहे ती 120 आहे. लक्षात सर्वांच्या. प्रश्न क्रमांक 18वा पहा. सिमला शहराचे तापमान हे 0 अंश सेल्सिअसच्या खाली आहे, 8 अंश सेल्सिअस. हे आपल्याला संख्येच्या सहाय्यानं कसं दर्शवलं जाईल? आता 0 सेल्सिअसपेक्षा जर लहान असेल, 0 अंश सेल्सिअसपेक्षा जर जास्त असेल तर आपल्या संख्यारेषेवर कशा पद्धतीने दाखवता येते पहा. संख्यारेषा तुम्हाला माहीत पाहिजे. अधिक 1, अधिक 2, अधिक 3, अधिक मांडलं काही नाही मांडलं तर चालेल, अधिक 4 या पद्धतीनं. परंतु 0 अंश सेल्सिअसच्या खाली म्हणजे 0 अंश सेल्सिअसपेक्षा कमी असेल तर संख्यारेषेवर शून्याच्या डावीकडे असेल ते -1 किंवा ऋण 1, ऋण 2, ऋण 3. आता हे आपल्या 8 आहे म्हणजे या ठिकाणी काय ऋण 8 8 असणार आहे. पर्याय क्रमांक ए बरोबर आहे. इथं अधिक 8 आहे हे तर नसणार आहे, सी पण नाही आणि धन डी पण नाही आहे. ऋण 8 हे 0 अंश सेल्सिअसच्या खाली आहे. लक्षात सर्वांच्या. प्रश्न क्रमांक 19वा काय पहा. दोन लगतच्या त्रिकोणी संख्येची बेरीज ही 289 आहे, तर त्यापैकी लहान त्रिकोणी संख्या कोणती असेल? आता याच्यामध्ये पहा, आपल्याला हे खूप महत्त्वाचा आहे हा प्रश्न, त्रिकोणी संख्येवर आधारित असणारा हा प्रश्न आहे. कोणत्या लगतच्या दोन त्रिकोणी संख्येची बेरीज ही वर्गसंख्या असते, याचा अर्थ 289 ही वर्गसंख्या आहे. 289 कशाचा वर्ग आहे? तर 289 ही 17चा वर्ग आहे. आता तो ज्याचा वर्ग असतो म्हणजे तो 17चा वर्ग आहे, ती त्या दोन त्रिकोणी संख्येपैकी मोठी त्रिकोणी संख्या असते. म्हणजे एक 17वी त्रिकोणी संख्या आणि 16वी त्रिकोणी संख्या, या दोन त्रिकोणी संख्या आहेत की ज्या त्रिकोणी संख्या या क्रमांकाच्याच त्रिकोणी संख्या आहेत, म्हणजे 16वी आणि 17वी की ज्यांची बेरीज 289 येते. तर त्यातली लहान त्रिकोणी संख्या कोणती आहे? म्हणजे 16 पाय असणारी त्रिकोणी संख्या आपल्याला काढायची आहे. तर 16 पाय असणारी काढण्यासाठी 16 गुणिले 17 भागिले 2, बे एक बे, बे आठ 16, 17 8 136, 8 7 56, 8 1 8 5 13 1 36, म्हणजे त्यातील लहान त्रिकोणी संख्या 136 आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. जर आपण 17व्या क्रमांकाची त्रिकोणी संख्या काढली तर पहा किती येईल, 17 गुणिले 18 छेद 2, बे एक बे, बे 9 18, 17 9 153. आणि आपण 153 आणि 136 जर बेरीज केली, 136 अधिक 153 तर किती येईल पहा, 7 3 9, 5 3 8, 1 1 2, 289. आलं का बरोबर पहा. म्हणजे 17व्या क्रमांकाची त्रिकोणी संख्या मोठी आहे आणि 16व्या क्रमांकाची त्रिकोणी संख्या लहान आहे. या पद्धतीनं आपल्याला उत्तर काढता येईल. 16व्या क्रमांकाची त्रिकोणी संख्या आली 136 आणि 17व्या क्रमांकाची त्रिकोणी संख्या आली 153. आपल्या लहान त्रिकोणी संख्या विचारली म्हणून 136 उत्तर आलं. लक्षात सर्वांच्या.
प्रश्न क्रमांक 20 पहा. 1 ते 100मध्ये 0 ते 9 हे अंक किती वेळा येतात? आता याच्यामध्ये पहा, 0 हा 21 वेळा येतो, त्यानंतर 1 हा सॉरी 0 हा 11 वेळा येतोय आणि 1 हा 21 वेळा येतोय. त्यानंतर 2 ते 9 हे अंक किती वेळा येतात तर 20 वेळा येतात. तर आपण या सर्वांची जर बेरीज केली तर याचं उत्तर येईल 192. म्हणजे 0 ते 9 हे अंक 1 ते 100मध्ये 192 वेळा येतात. या पद्धतीने जो पहिला घटक आहे संख्याज्ञान, संख्या आणि संख्या पद्धती याच्यावर आधारित असणारी आपण टेस्ट पाहिलेली आहे. मला नक्की खात्री आहे की हे उदाहरण तुम्हाला नक्कीच फायनल परीक्षेमध्ये उपयोगी पडतील. आपण अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या टेस्ट, वेगवेगळ्या घटकावरच्या टेस्ट या टेस्ट सिरीजमध्ये पाहणार आहोत. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझा Harshada online education हा चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.